माझंच आयुष्य माझ्या हातात नाहीये. वडिलांचं जग वेगळं, आईचं जग वेगळं. दोघांच्या अपेक्षा माझ्या गळ्याभोवती दोरासारख्या गुंडाळून फास झालाय, फास. मला कोणी विचारलं नाही की मी वाईट का बनलो, की कोणी मला अडवलं नाही का? हा, पण वीणा आली ना आमच्या घरात, तेव्हा पहिल्यांदा कोणीतरी देवाचं नाव घेतलं होतं आणि तेव्हा मला समजलं की माझ्यात कोणीतरी जिवंत आहे, जिवंत आहे.